नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे शेतामध्ये. ही मक्का आहे लावलेली आणि ही आई परूबाई. हाय परू.
मिनी मध्ये स्वागत आहे तुमचं.
हे बघा दादू आणि इकडे उभी आहे क्रांती दीदी. हाय का क्रांती दीदी.
हाय.
हे बघा परू, दादू आणि परू शेतामध्ये फिरत आहे. याच्यामध्ये काही चवळीचे वेल आहे. अजून काय काय परू याच्यामध्ये?
अजून मक्काची दाणे,
मक्काचे झाड आहे, मेथीची भाजी पण आहे ग परू, मेथीची भाजी आहे, तांदूळ कुंदऱ्याची भाजी आहे.
मेथीची भाजी आहे और तांदूळ कुंदराची भाजी नाही ना.
आणि हे आल्यात आई, हे शेतावाले आई आहेत. <laughs> हे बघा दादू, दादू बघा किती दांगडा करतोय. चला म्हणतोय, चला चला चला. कुठे चालले दादू?
पुढे चला
आई सोना.
चला आम्हा.
हे बघा रिऑन पण आलाय. हा रिऑन आहे छोटा, परूचा आणि दादूचा फ्रेंड. हो ना दादू, तुझा फ्रेंड आहे ना?
हम्म.
ए देवा, काय म्हंटली तू? मी काही रिकामी नाही. कशाला रिकामी नाही? दादू काय बोलते काय नु रियान सोबत? नको दादू. आई कन्नड मध्ये बोलते, आईची भाषा समजत नाही आम्हाला, दादूलाही नाही समजत, मलाच नाही समजत तर दादूला काय समजेल? व मम्मी काय नाही करत रियान, काय नाही करत. नको मग, नको नको दादू, दादू खूप आगावे परू सारखा. आईला मराठी येत नाही, आम्हाला कन्नड समजत नाही. <laughs> हे आमच्या रुमाले आई आहे मित्रांनो, चांगले आई. हे असे फिरू राहिले तिकडे, आणले की शेतामध्ये फिरतात हे. कुठं चाललं दादू? चला आता घरी चला. दादू तर डान्स करू राहिलाय.
हा डान्स करो बरे.
कुठे गेले होते तुम्ही? त्या आंटीकडे?
हा आंटीकडे. या इकडे या. ए बाळ भोवा भोवा आहे बघ, भोवा.
आई ते कसं नाही काय?
परू बघा कशी विचारते. सोयाबीन आहे मित्रांनो, सोयाबीन शेंगा आल्यात. दादू तोडू राहिला दांडे.
बघून बस.
दादू नको पिल्लू, तोडू नको, आई फटका देईल.
बर बर बर.
नो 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 दादू, चल चला चला. याच्यामध्ये मेथीची भाजी पण आहे नाही?
हा
मग ती घेतली नाही तुम्ही? खुडली नाही?
नाही बाई. बरं बर.
काय करते क्रांती? नका तोडू, चला. सकाळी नाही आपण जरा मेथीची भाजी, सकाळी मेथीची,
हा सकाळी सकाळी हम्म.
पपई बी थोडी घेऊन जाईन आम्ही पपई.
तांदूळ कुंदऱ्याची. आ पपई बा, आई पपई घ्यायची म्हणती, परू म्हणती पपई घ्याव का आम्ही?
ಪಪ್ಪಾಯ ಓಡಿಸ್ಬೇಕಲ್ಲ ನೀವು ನಡಿ.
आ
ಕಟ್ಟಿಗೆ ಹಿಂಗೆ ಸಾಕು ನೋಡಿ.
हम्म हा हा परूचा मामा आलाय ना, तर पपई तोडू का म्हणते परी.
ಹಾ ಹಾ
<laughs>
ಬಾ.
नाय नाय रविवार.
इकडे पपईचे झाड आहे बघा, पर्यंत पपई नाही का आम्ही.
बोवा बोवा हा
चल चला चला,
नट अय्या नट नट हा नट
क्रांती पकडता जा, चल चल घेऊन त्याला. चल दादा, दादा चल.
चल बाई चल दादू चल.
चल दादी चल चल.
पर बाई तू काय घेतलं? तू काय घेतलं?
मग मी ना मी मेथीची भाजी जराशी घेतली होती आणि जराशी शेंगा घेतली.
हं. हा तेच म्हणलं फ्रॉक वरती करून चालते तर काय घेतलं पोरबाईने? इकडून ये मोकळ्या पटांगणमधून.
फेकून दिले ते.
फेकून दिले?
हा
अरे देवा,
कांती ते फेकून दिले काय?
ना हो क्रांती नाही फेकली.
भाजी करवायला फेकली काय नव्हती ना.
हम्म. ते बुट्टा माणूस आमचा छोटा
आता पहिले नाव होतं त्याचं जॉन, आता बुट्टा माणूस.
डान्स करतो डान्स. तर परू तर सगळं लक्ष इकडे पपईवर आहे.
पपई.
आणि परू बहुत स्वादिष्ट लगता है पपई आहे ना?
हम्म.
कुठे पाव दे दाखवू दे यांना पण. कुठे पपई हे बघा, हे पपई आहे. आणि पपई खायला परूला खूप आवडतात. ते बघा पिकलेले पण आहे. परू म्हणते कधी तोडू. तर चला दादू निघलाय घरी, चल भेटू नंतर. बाय कर परू यांना सगळ्यांना, बाय बाय बाय. दादू बाय कर सोडा. दादू परत आला. दादू बाय कर, बाय. ए पिलू बाय.